Latur जिल्हा परिषदेच्या समोर राजपत्रित अधिकाऱ्यांच्या संघटनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. बेमुदत काम बंद आंदोलन आहे. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं सगळे अधिकारी जे आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पूर्णपणे जिल्ह्यातले जे सगळे अधिकारी आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय मागण्या आहेत तुमच्या आणि पूर्णपणे काम बंद आंदोलन केलेलं आहे तुम्ही?
वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील ज्या गटविकास अधिकारी मॅडम आहेत यांना जे नियम डावलून जी अटक झाली, हे ह्या मागण्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि मागण्या त्या अनुषंगानं अशा आहेत की पुष्कळ वेळेस काय होतं की जो खाली डाटा फीड केला जातो, रोज मजुरांचा असेल, घरकुल लाभार्थ्यांचा असेल. आता अगोदरच्या काळामध्ये घरकुलांची आणि मजुरांची संख्या कमी होते. घरकुल जिल्ह्याभरात असायचे 2000 3000च्या आसपास घरकुल असायचे. आता एका एका तालुक्याला 10,000च्या आसपास घरकुल आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरच्या घरकुलांच्या आणि मजुरांचे अकाउंट फक्त व्हिडिओनं चेक करणं हे ह्युमनली शक्य नाही आणि तेवढी यंत्रणाही व्हिडिओकडे नाही. फक्त एक सहाय्यक लेखा अधिकारी पद आहे आणि त्याच्याकडे एक ह्या दोघांनी एवढ्या मोठे सगळे अकाउंट चेक करणे, ते बरोबर आहेत, फीड बरोबर झालेत का नाही चेक करणे, एखादा आकडा चुकीचा गेला तरी त्याच्यामुळे मिसअप्रोप्रिएशन होतं. काही जरी खाली कुठल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी चुकीचा डाटा भरून स्वतःच्या अकाउंटवर पैसे वळवले, त्यासाठीही व्हिडिओला जबाबदार धरणं हे चुकीचं आहे.
म्हणजे थेट जो तुमच्या आंदोलनाचा परिणाम आहे तो दैनंदिन कामावर होणार आहे, मग त्या दृष्टीनं काही काळजी घेतली जाते कसं?
नाही, आमची सगळी यंत्रणा काम करीतच आहे खाली. फक्त आम्ही काम बंद आंदोलन केलं नाही. आम्ही 4 आणि 5 तारखेला सामूहिक रजेवर होतो आणि शासनाला विनंती केली होती की फक्त डिजिटल सिग्नेचरच्यामुळं BDOवर गुन्हे दाखल होत असतील तर याच्यामध्ये प्रत्येक माणसाची जबाबदारी करा, निर्धारित करा आणि एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रणाली म्हणजे सिस्टीम GR काढा की त्याच्यामध्ये अशा चुकीची पेमेंट वगैरे गेल्याच्या नंतर फक्त आणि फक्त डिजिटल सिग्नेचर BDOची आहे किंवा गटविकास अधिकाऱ्याच्या म्हणून त्याला जबाबदार धरू नका. शासनाने 4 आणि 5 तारखेला आम्ही मागण्याचं निवेदन देऊन
म्हणजे प्रत्यक्ष ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे किंवा ज्यांच्यावर सुई ठेवली जाते त्यांच्यावरच गुन्हा दाखल व्हावा, BDOला जबाबदार धरलं जाऊ नये.
हा प्रत्यक्ष कोण केलं, एखादी अनियमितता केली किंवा एखादा फ्रॉड केला तर तो कोण केला? कारण काय झालं आहे की मोठ्या प्रमाणावर आउटसोर्सिंग केलेले कर्मचारी आमच्याकडे काम करतात, त्यांना कुठलेही सेवा नियम लागू नाहीत आणि मग ते कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीनं काम करतात आणि मग मात्र ज्यावेळेस त्याची चौकशी होती, आता आर्वीचेच जर उदाहरण घेतलं तर त्या स्वतः गटविकास अधिकारी, महिला गटविकास अधिकारी होत्या त्या, त्यांनीच त्या प्रकरणाचं म्हणजे चौकशी केली, त्याच्यामध्ये काय चुकलं आहे ते शोधून काढलं आणि त्यांनीच फिर्याद दाखल केली. तर पोलिसांनी फिर्यादीलाच त्या ठिकाणी अटक केली. तर असं भविष्यात होऊ नये आणि कुठंतरी एक मानसिक संरक्षण, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर गटविकास अधिकारी स्तरावर योजना आहेत, काम आहेत आणि त्याच्यातही अस्थिरता, मानसिक स्वास्थ्य नसेल तर आम्ही काम करू शकणार नाहीत. त्याच्यासाठी शासनानं आमची, आमच्या खालच्यांची, त्याच्या खालच्यांची सगळ्यांची जबाबदारी निर्धारित करून द्यावी अशी आम्ही शासनाला विनंती करत आहोत.
Mahendra Jondre, TV9 Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.